मांडगवाच्या दारी वरमाई कोणती वळखावी, कोणती वळखावी बाई कोणती वळखावी. हिरवं पातळ हिचे झाल्यात पिवळं पाय, झाल्यात पिवळं पाय, हिच झाल्यात पिवळं पाय. मांडगवाच्या दारी काग वरमाई हळू हळू, वरमाई हळू हळू, काग वरमाई हळू हळू. बंधूच्या पातळानी हिला झालाय पाय घोळू, झालाय पाय घोळू, हिला झालाय पाय घोळू. मांडगवाच्या दारी काग सुकल माझं तोंड, सुकल माझं तोंड, काग सुकल माझं तोंड. सावळा बंधू माझा त्याचा उशिरा लय दिंड.